नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्या काही ट्रिक सांगणार आहे त्या ट्रिक वापरून तुम्ही जसा आहे जसा मापाचा ब्लाऊज आहे तसा तुम्ही ब्लाऊज कटिंग करायला शिकणार आहात. म्हणजेच बरोबर तुमचा हा जो ब्लाऊज आहे, जशी आपली कटोरी आहे, क्रॉसपट्टी आहे, सर्व पार्ट जसे आहेत तसेच तुम्हाला जर कटिंग करायचं असेल तर पहा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. या ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा ब्लाऊज कटिंग करून स्टिचिंग करून पहा, तुमचा ब्लाऊज जो आहे तो अंगात तंतोतंत बसणार आहे. जेव्हा आपल्याकडे ब्लाऊज येतं स्टिच करण्यासाठी त्यावेळेस जो मापाचा ब्लाऊज कस्टमर देतं तेव्हा त्यांना विचारायचं आहे आधी की ब्लाऊज तुम्हाला हा व्यवस्थित बसतोय का, जर बसत नसेल तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे हे विचारायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये दुरुस्त करायचं आहे. पण जो मापाचा ब्लाऊज दिलेला आहे तो त्यांना एकदम परफेक्ट बसत असेल आणि त्यांना जसा आहे तसाच जर ब्लाऊज तुम्हाला स्टिचिंग करून मागितलेला आहे तर पहा मी जसं सांगते त्या पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करायचं, कटिंग करायचं आहे. हा ब्लाऊज घेतलेला आहे मी पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय गरज असते, उंची मोजायची गरज असते. आपण सर्वात पहिल्यांदा माप कशाचं घेतो तर उंचीचं माप आपण घेत असतो. उंची घेऊया. इथे पहा शोल्डर अगदी व्यवस्थित करायचं आहे आणि उंचीचं माप घ्यायचं आहे. तर थोडा ब्लाऊज आपल्याला इथं ओढायचा आहे. तर पहा चौदा इंच इथं ब्लाऊजची उंची आहे, जास्त पण ओढायचा नाही, थोडा नॉर्मली असा ओढायचा. किती आली आहे उंची, चौदा. तर त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करून पंधरा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. तर इथे पहा मी असं पंधरा इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या जर आपण फॉलो केल्या ना तर ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट तयार होतो. इथं जे आपण उंचीचं मार्किंग केलेलं आहे त्यावरती एक लाईन ओढून घेऊ. आता शोल्डर आपल्याला ठरवायचं आहे कशावरून, या गळ्यावरून. तर गळा चेक करून घेऊ आधी किती आहे, नंतर चेस्ट किती आहे हे पाहायचं लगेचच. गळा आहे इथं नऊ. सर्व हुक लावून घ्यायचे आणि मगच आपल्याला इथं चेस्ट मोजायची. तर अशी चेस्ट मोजायची. पहा साडेसतरा इंच आलेलं आहे, म्हणजे किती, पस्तीस इंचाचा हा जो ब्लाऊज आहे आपला आहे. तर पस्तीस इंचासाठी मी इथं नऊ गळा आहे, त्यानुसार मी शोल्डर घेणार आहे पाच इंच. कारण पहा साईज छोटी आहे त्यामुळे आपण इथं पाचच इंच पस्तीस मध्ये शोल्डर घेणार आहे, साडेपाच इंच शोल्डर घेऊ नका. आता इथं मी पाच इंच शोल्डर घेतलेलं आहे. अजून एकदा असंच आपण पाच इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि साडेपाच इंच मुंडा घ्यायचा आहे. तर मुंड्याची उंची इथं मी साडेपाच इंच घेतलेली आहे. एक लाईन ओढून घेऊया. पहा इथे मी ही लाईन ओढली आणि या पॉइंटवरून एक सरळ लाईन ओढायची. जर तुमची ही लाईन सरळ जात नसेल तर काय करायचं आहे पहा, इथून साडेपाच इंच असं मार्किंग करायचं आणि लाईन ओढायची आहे. साडेपाच इंच इथं मी मुंडा घेतलेला आहे. आता आपण इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. पस्तीस कंब चेस्ट आहे तर त्याचा चौथा भाग किती येतो, पावणे नऊ इंच. तर पहा इथून मी असं पावणे नऊ इंचावरती मार्किंग करणार आहे आणि याच्या पुढे इथं पावणे नऊ आहे आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर मोजून घेऊया. कंबर मोजताना पहा इथं ही जी हुक पट्टी आहे तिथून आपल्याला कंबर मोजायची. कमरेचा चौथा भाग प्लस आपल्याला एक इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि त्यामध्ये परत आपण दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करणार आहे. पहा सव्वा एकोणतीस इथं आपली कंबर आलेली आहे. तर त्याचा चौथा भाग कसा करायचा, एकदा असा पहा असा टेप दुमडायचा, इथे बरोबर हे मार्किंगवरती असा टेप पकडायचा, असा मध्य झाला हा, आणि परत अजून एकदा असा मध्य करायचा. तर किती आलेला आहे पहा, सव्वा सात आणि वरती एक पॉइंट. तर आपण यामध्ये एक इंच मिक्स करणार आहे, तर सव्वा आठ आणि एक पॉइंट असं आपलं मार्किंग येणार आहे. इथे असं मार्किंग करायचं आणि परत दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. हे पॉइंट जे आहेत ते आता आपण जोडून घेऊया. जोडल्यानंतर मुंड्याला आकार द्यायचे आहेत. सर्वात पहिल्यांदा सव्वा इंच घ्यायचं इथून आणि पाठीमागच्या मुंड्याला आपण आकार द्यायचा आहे. तर साडेपाचचा असा मध्य करायचा, इथून घ्यायचा आहे पाऊण इंच आणि डाऊन सुद्धा करायचा आहे अर्धा इंच आणि अशा पद्धतीने आपण मुंड्याला आकार द्यायचे. हा झाला पाठीमागचा. पुढच्या मुंड्याला पाऊण इंचावरती पॉइंट घ्यायचा, इथून पाव इंच पॉइंट घ्यायचा. पहा इथून असा पाव इंचावरती पॉइंट घ्यायचा आणि एक तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. ओढल्यानंतर इथं पाऊण इंच जे आपण घेतलेलं आहे त्यावरती असा आकार द्यायचा. तर या पद्धतीने तुम्ही जेव्हा मुंड्याला आकार देता तेव्हा पहा खूप छान असे मुंड्याचे आकार येतात आणि मुंडा सुद्धा एकदम व्यवस्थित असा बसतो. आता आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची. तर शोल्डर पट्टी किती आहे पहा, सव्वा दोन इंच शोल्डर पट्टी आहे. त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं. पावणे तीन इंचावरती इथं पहा शोल्डर पट्टी आली आणि गळ्याची रुंदी बरोबर इथं सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी आलेली आहे.
पुढचा गळा साडेपाच इंच आहे, तर सहा इंचावरती आपण मार्किंग करून घेऊया. अडीच इंच इथं मी घेतलेलं आहे. जर तुम्हाला गळ्याला गोल आकार द्यायला जमत नसतील तर पहा काय करायचंय, या कोपऱ्यातून पाऊण इंच घ्यायचं, एक अशी तिरकी लाईन ओढून घ्या आणि गळ्याला गोल आकार अशा द्यायचा. क्रॉस पट्टी, आता आपल्याला इथे क्रॉस पट्टी मोजायची आहे. क्रॉस पट्टी मोजायला विसरायचं नाही, कारण पहा जशी ब्लाऊजची उंची असेल त्यानुसार आपली क्रॉस पट्टी सुद्धा ठरत असते. तर इकडे तीन आहे आणि इथे आलेली आहे सव्वा दोन, तर सव्वा दोन आहे तर त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन मिक्स करायचं, तर किती आलं पावणे तीन इंच. तर इथे सुद्धा पावणे तीन पावणे तीन इंच मी घेणार आहे. पहा पावणे तीन पावणे तीन इंचावरती मी मार्किंग केलं. जसा आहे असा आपल्याला ब्लाऊज जर पाहिजे असेल तर या पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीनेच तुम्ही ब्लाऊज कटिंग करा. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी मी पाऊण इंच वरती घेतलं आणि इथून असा मी क्रॉसपट्टीला आकार देणार आहे. पहा या पद्धतीने कटोरी चेक करून घेऊया. कटोरी किती आहे पहा, इथं साडेपाच इंच आपण इथं कटोरी घेणार आहे. तर मी साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते. जेवढी आहे तेवढीच आपण इथं तयार करणार आहे. जर पाच इंच असती तर पाचच इंच इथं कटोरी तयार करायची. इथं साडेपाच इंच घेतलं, इथं सुद्धा मी साडेपाच इंच घेतलेलं आहे. इथे लाईन ओढून घेऊया. इथं ही लाईन ओढल्यामुळे काय होतं, कटोरीचे आकार जे आहे ते एकदम परफेक्ट येतात. पहा गळ्यापासून वरती आपण एक इंच घ्यायचं आहे आणि एक तिरकी लाईन अशी ओढायची. ही लाईन जी आहे ती एक अंदाजे अशी ओढून घ्यायची आणि ओढल्यानंतर असा कटोरीला आकार द्यायचा. तर कटोरीला आकार देण्याची ही जी ट्रिक आहे ती वापरून पहा, एकदम परफेक्ट अशी कटोरी आपली तयार होते. तर इथं मी तुम्हाला कटोरीला परफेक्ट आकार कसे द्यायचे, मुंड्याला आकार कसे द्यायचे, शोल्डर कसं घ्यायचं, शोल्डर पट्टी कशी घ्यायची, गळा रुंदी कशी काढायची, क्रॉस पट्टी कशी घ्यायची, ही सर्व माहिती मी इथं तुम्हाला दाखवलेली आहे. जसं ब्लाऊज आहे मापाचं त्यानुसारच हे आपलं ब्लाऊज जे आहे ते तयार होणार आहे. इथे डाऊन केले, यावरून मी पहा कटिंग करणार आहे आणि हा मागचा मुंडा जो आहे तो सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटिंग करून काढायचा आहे. अजून पहा तुमचं शोल्डर उतरतं, त्यामुळे काय करायचं आहे इथे पाव इंच, फक्त पाव इंच इथं शोल्डर असं डाऊन करायचं आहे. अर्धा इंच करू नका, पावच इंच इथं डाऊन करा. पहा या पद्धतीने मी डाऊन केलेलं आहे. आता हा जो पुढचा भाग आहे तो आपण सेपरेट करून घेऊ आणि पाठीमागचा भाग आहे तो असाच आपण ठेवणार आहे आणि फ्रंट पार्टचं कटिंग जे आहे ते आपण करून घेणार आहे. तर हा पुढचा मुंडा जो आहे तो पहा कट करून काढायचा.
गळा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घेऊया. क्रॉस पट्टी, आता ही क्रॉस पट्टी जी आहे त्यात आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स केलं ते आपलं हे दो हे जे दोन भाग आहेत ते पहा इथं जोडण्यासाठी इथं अर्धा इंच आपलं मार्जिन जाणार आहे. म्हणून परत अजून आपल्याला ब्लाऊज पीसवरती जेव्हा क्रॉस पट्टी तुम्ही ठेवता त्यावेळेस अर्धा इंच इथं वाढवायचं आहे. म्हणजे इथे आणि इथे आपल्याला जे मार्जिन लागतं ते आपल्याला मिळून जातं. अर्धा इंच आपण इथे जे लागतं ते मिळवलेलं आहे. इथे जोडण्यासाठी फक्त अर्धा इंच मार्जिन मिक्स करून घ्या कपड्यावरती. आता ही जी कटोरी आहे ती कट करून घेऊया. तर इथं जी आपण कटोरी कटिंग करत आहोत ती कटोरी पहा तुम्हाला जास्त पसरट ही दिसणार नाही, लांबट ही दिसणार नाही, एकदम परफेक्ट अशी आपली इथं कटोरी कट होऊन निघलेली आहे. तर या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे तुम्हाला सांगते. तर आपण हा पार्ट बाजूला ठेवून घेऊया. इथे पहा असा एक चौकोनी पेपर मी घेतलेला आहे आणि ही आपली मूळ कटोरी आहे. तर अजून आपण काय करायचं, सर्वात पहिल्यांदा एक लाईन ओढून घेऊया. अशी लाईन ओढल्यानंतर ही मूळ कटोरी जी आहे ती आपण आहे अशी ड्रॉ करायची. तर ती अशी ठेवायची आधी पहा या लाईनीबरोबर अशी ठेवायची आणि ड्रॉ करायची. तर मी आहे अशी ही आधी ड्रॉ करून घेते, मग तुम्हाला परत वाढवायची कशी हे सांगते. तर पहा या पद्धतीने मी वाढवलेली आहे. पस्तीस साईज आहे म्हणून इथं दीड दीड इंचाने वाढवायची. या साईडला दीड इंच, परत या साईडला सुद्धा दीड इंच, इथून अशी लाईन ओढून घ्यायची. इथे गळ्याजवळ पाव इंच आणि आपण इथे साईड पार्ट आणि कटोरी जोडतो, इथे आपल्याला अर्धा इंच कटोरी हवी आहे वाढीव. आणि परत हा पार्ट जो आहे तो असा आपल्याला जोडायचा आहे. तर तो मी जोडून घेतला. इथं हुक हुकाय पट्टीचा जो पार्ट आहे तो सुद्धा असा जोडून घ्यायचा आणि हे जे वाढवलेलं आहे याचा मध्य करायचा. तर पहा किती येतं हे पाहूया. हे साडेआठ इंच आहे तर त्याचा असा आपण मध्य करायचा. आता इथे पहा हा जो मध्य केलेला आहे ते बरोबर असं सेंटरला इथं बरोबर आलं पाहिजे. म्हणून पहा कटोरी ठेवताना इथे एक लाईन ओढून घ्या, म्हणजे तुमची कटोरी जी आहे तिरकी वगैरे होणार नाही. तिरकी जर झाली तर हा पॉइंट आणि हा पॉइंट जो समोरासमोर यायला पाहिजे तो येत नाही, थोडी अशी तिरकी ठेवल्यामुळे. इथे सुद्धा मी दीड इंच पहा अशी वाढवून घेणार आहे. अर्धा इंच वरती मी नेहमी जाते तसं अर्धा इंच गेले इथे पाव इंच आणि हे पॉइंट जोडून घ्यायचे.
जोडल्यानंतर आपण हे कट करून घेऊ. पहा, हा पार्ट जो आहे तो कटिंग करायच्या आधी आपला साईड पार्ट जो असतो तो इथे असा ठेवायचा. नेहमी आपल्याला कटिंग करायच्या आधी हा पार्ट जो आहे तो इथे असा ठेवायचा आहे. जर काही कमी जास्त असेल तर ते आत्ताच आपण इथं बदल करायचे आहेत कटिंग करायच्या आधी. इथं आला हा पार्ट. आता इथे पहा, हा पार्ट जो आहे तो मला कमी वाटत आहे, कारण साईड पार्ट ठेवल्यानंतर त्याच्यापेक्षा आपल्याला किती इंच कटोरी एक्स्ट्रा हवी आहे, पाऊण इंच. तर ती पहा इथे येत आहे, इथे पाऊण इंच हा पॉइंट येत आहे. तर परत मी इथून असा पॉइंट देणार आहे. यामुळे काय होतं, कटोरी सुद्धा तुमची अजिबात कमी पडत नाही. आता टक्स कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. सेंटर करायचा इथे असा, इथे पहा सेंटर करून पण इथे आपलं थोडं कमी जास्त झालेलं आहे तर ते कट करून काढायचं. जेव्हा पेपरवरतीच तुम्ही असं हे कटिंग करून घेता त्यावेळेस तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवता त्यावेळेस काहीही प्रॉब्लेम येत नाही. दीड इंच रुंदीला टक्स घ्यायचा आहे आणि उंचीला घ्यायचा आहे पावणे तीन इंच, कारण साईज पस्तीस आहे म्हणजे छत्तीसच्या जवळपास येते, म्हणून आपण इथं पावणे तीन इंच टक्स घ्यायचा. आणि इथे ही आपली कटोरी जी आहे ती तयार झाली. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला जसा मापाचा ब्लाऊज आहे त्यानुसारच तुम्हाला पेपर कटिंग दाखवलेला आहे. एकदम तुमचा ब्लाऊज जो आहे मापाचा आहे तसाच हा ब्लाऊज जो आहे तो तयार होणार आहे. स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती भरपूर आहेत. मी फ्रंट पार्ट कसा स्टिच करायचा, फिटिंग कसं करायचं याचे सर्व व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवरती टाकलेले आहेत. बाही कटिंगसुद्धा मी तुम्हाला मुंडा घेरानुसार कसं कटिंग करायचं हे सांगितलेलं आहे. बाहीचं कटिंग जे आहे ते तुम्ही मुंडा घेर मोजा बॅक पार्टचा आणि बाहीचं कटिंग करा. जर येत नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बाही कटिंगचे व्हिडिओ पहा आणि मग बाही कटिंग करा. मी सर्व डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.